पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वतःच येतो फील्डवर मी.
कधी म्हणजे किती दिवस झाले सडले कपाशी का? आता विषय का? आज सडले कपाशी दाखव बरं मेंढ्या पहा तुम्ही.
केळी केळी.
तुम्ही जोपर्यंत प्रशासन पंचनामे करणार नाही तोपर्यंत आम्हाला शासनाने कसं काय देऊ शकणार? मला पहा तुम्ही काय कंडिशन आहे ती बोलायची कंडिशन पहा बरं. काय करायचं म्हणजे लोक आता हे उपटून फेकून देतील का पाहिजे? तेव्हा पंचनामे करणार का?
ठीक आहे, मी स्वतः फील्डवर येतो.
कधी येणार तुम्ही? हे काल पेपरला बातम्या झाला, लोक आरड्या मारताय, भेटून जाताय, अधिकारी बोलायला त्यांनी खुश आहे, पंचनामे करू, तहसीलदारांचे आदेश पाहिजे. मग कधी होणार आहे पंचनामे याचे?
ठीक
तुम्ही आता जो ठीक आहे ना, जो आजच्या जर तुम्ही पंचनामे करावा लागतील तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे कपाई सडली आहे, लोक उपटायचे नाही, आता काय करणार आहे?
ठीक आहे, मी बोल ठीक आहे, मी बोलतो.
म्हणजे कधी बोलणार आहे आणि कपाई सडल्या
राज्यातील अनेक भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकरी उद्ध्वस्त झाला असून राज्यात खरीपाची पिके हातून गेली आहेत, तर रब्बी पिकांची आशा संपुष्टात आली आहे. राज्यात मुख्यमंत्र्यांसह विविध मंत्री विविध जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची पाहणी करून स्थानिक प्रशासनास त्वरित पंचनामे करण्याचे आदेश देत आहेत. मात्र अनेक ठिकाणी पंचनामे करण्यास प्रशासकीय कर्मचारी टाळाटाळ करत असल्याचे आरोप देखील होताना दिसून येत आहेत. विदर्भात व मराठवाड्यात तर भीषण परिस्थिती असून मुक्ताईनगर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या कपाशीच्या पिकाच्या वाती झाल्या आहेत. त्यामुळे केलेल्या हजार रुपयांचा खर्च वाया गेलेला असून अशावेळी पंचनामे करण्यास टाळाटाळ होत असल्याचा आरोप करीत मुक्ताईनगर तहसीलदार यांच्या कार्यालयात शेतकरी आक्रमक झाल्याचे दिसून आले.
ठीक आहे, मी बघतो, वरिष्ठांशी पण बोलतो पंचनामा.
तुम्ही हे हे तुम्हाला ते लावून दिलं मी काय असं शेतातून आलेलं डायरेक्ट.
ठीक आहे, आलं लक्षात.
किती तुम्ही पंचनामे करा?
ठीक आहे, मी स्वतः येतो, वरिष्ठांशी पण बोलतो.
तुम्हाला आजच्या आजच पंचनामे करावे लागतील.
हो, ठीक आहे, हो.
कुकुंबर व्हायचं त्याची काय तुम्ही काय कारवाई केली दाखवतो, निवेदन दिलं, उत्तर पत्र छापून आलं, इतर इतर त्याच्यावर काय कारवाई झाली?
मी कलेक्टर ऑफिसला पाठवून दिलेलं आहे तुमचं निवेदन. जे तुम्ही तुम्ही जे
मग त्याचे काय डॉक्युमेंट काय काय तुम्ही कार्यवाही केली दाखवा बरं.
विभागीय आयुक्त कार्यालय तुम्ही जे 2 ऑक्टोबरचं निवेदन दिलेलं आहे का, तर त्या संदर्भात मी कलेक्टर ऑफिसला ऑलरेडी कळवलेलं आहे.
हो, आणि आम्हाला वारंवार शेतकऱ्यांना निवेदनाची वेळ येऊ देऊ नका ना, आज भारत बंद आहे.
तर कसं आहे,
मग त्या शेतकऱ्यांना वारंवार निवेदन म्हणजे 75% पगारचा आमचा अधिकारावर खर्च होऊन राहिलाय. म्हणजे देशात राहायचं नाही अशी कंडिशन होऊन उद्या उठून सातवा वेतन आहे, आठवा वेतन आहे, नववा, दहावा, 11, 12, 14, 20वा वेतन आहे. 100% आमचा महसूलचा पगारावर खर्च होऊन जाईल.
मग हे कधी होणार आहे? काम कधी होणार?
ठीक आहे, मी बघतो, सांगतो मी आज मी बघतो, स्वतः फील्डवर जातो वरिष्ठांशी.
हा, हे आणलेले तुम्ही आता आहे, हे तात्काळ याचा लाभ शेतकऱ्यांना भेटला पाहिजे.
हो, ठीक आहे,
मागच्या वर्षी जे पंचनामे होऊन झाले त्याचे 17,000 हेक्टर चक्रीवादळाची नुकसान भरपाई जाहीर झाली, ती येथून नुकसान भरपाई मिळाली नाही.
ठीक आहे. कलेक्टर ऑफिसला कळवतो, मी स्वतः बघतो, आज स्वतः कळवतो.
हा, पण तुम्हाला तो पाठपुरावा करावाच लागेल. ते म्हणता तुम्ही स्थानिक पातळीवरून तुमच्यापर्यंत निरोप गेला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, मी स्वतः बोलतो, कलेक्टर ऑफिसशी बोलतो, मी स्वतः फील्डवर जाऊन विचारतो.
हे तुम्ही स्वतः राहू दे, दिवसभर उठून तुमच्या लक्षात राहील. हे साफ करू नका, गाराची गेला करू नका.
ठीक ठीक आहे,
हे राज्य शेतकऱ्यांच्या भरोसे चालू आहे.
मी
80% शेतकरी, तुम्ही शेतकरी पण तुम्ही आता पगारदार शेतकरी साहेब, तुम्हाला काही फरक पडत नाही ना की नाही?
ठीक आहे,
तुमचा आहे, तुम्हाला तुम्ही 50% कोरोना काळात हजर होते.
तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या, मी स्वतः फील्डवर जातो आणि स्वतः.
आणि ते